आता परत परत सांगायचं.
आणि आता ह्या लोकांनी सुधारवल्या जमिनी. तुम्ही सर दुःख ऐकून घ्यायला सोपं वाटतं, पण जेव्हा स्वतःवर येतं ना तेव्हा कळतं. तुम्ही ते दिवस काढा तेव्हा समजेल तुम्हाला पण. नाही समजणार ते तुम्हाला. फक्त एवढं करून द्या, तीन महिने प्रोसेस करा, ते चालते.
जे काय आम्ही सातबारा मागतो ती आमची रास्त मागणी आहे, ती आमची पूर्ण करा. बाकी तुमच्या प्रकल्पाला तर आमचा विरोध नाही साहेब. तर तेच आहे साहेब. ते पहिले करा असं आमचं. आता तुम्ही जर आदेश दिला ना तर सर्व कामं व्यवस्थित होतील, पण तुम्ही आदेशच नाही काढले.
एखादा बळी लागेल, नाही तर आम्ही आत्महत्या करायला तयार आहे.
आम्हाला लिहून घ्या, जर तुम्हाला आम्ही ते पण तयार आहोत.
हे बघा, हे हे आत्मदहन वगैरे असा विषय नाही, हा प्रशासकीय बाब आहे. ठीक आहे, ते सांगताय ना मागं काय झाला याच गोष्टी जर आपण काढत बसलो तर आता आपल्याला जो मार्ग काढायचा आहे तो कधी निघायचा? आता ते सांगताय मी करतोय प्रयत्न, त्यांच्याच परिवर्ती प्रयत्न करता आहे, ते मोजणी चालू आहे, सगळ्या गोष्टी त्यांची इच्छा आहे. तुमचे सातबारे सगळ्यांचे भाव आहे, त्यांनाही कुठल्या अडचणी नको, तुम्हालाही कुठल्या अडचणी नको. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ते प्रयत्न करता आहे, परंतु
आमचा विषय आहे ना. आणि तुम्हाला वाटत असेल मोजणी व्हावी, तुम्ही सातबारे द्या. हो, सातबारे दिले मोजणी करावी. आमच्या मोजणीला हे नाही. सातबारे द्या.
मोजणी सर्वे बिलकुलच नाही. सातबारे द्या.
सात वाजे द्या, नंतर मग करा. काय करा?
तो तुमचा प्रकल्प जातोय ना, तो सर्वे झालाय, तिथं कुणाची हरकत नाही. मग ते सातबारे घडवायला काय हरकत आहे?
नाही, सातबारा
जर आदेश काढले तर पटकन होईल, पण आदेशच नाही काढत
आता जे तुम्ही सातबारे
जरा बेसबॉल मग लाईव्ह आहे युट्यूबला जास्त.
अरे चालेल ना रे बाबा.
त्याच्यावरती दिसत नाही का जमीन गोळा गोळा प्लॉट दिसतोय.
तू काय ऐकायचं?
त्याच्यात वाद किती होते ते तुम्हाला माहित नाही सर आता.
आता चाललेलं आहे.
ते पूर्ण करा सर.
हा, आता जे मोजणी घेतोय आपण ती तीच घेतोय. जागेवर कोण आहे, किती आहे, कुठला गट आहे, ते सगळंच घेतोय आपण.
ते पूर्ण करा म्हणजे तड- ही हायवेची तडकाफडकी मोजणी नका करू, नंतर करा.
ते सगळंच चाललेलं आहे आता.
असं आमचं काय म्हणणं आहे की हायवेची तडकाफडकी बंद करा ना करा, ती झाल्यानंतर ही करून घ्या ना. विषय तोच आहे.
तोपर्यंत त्याच्यात पाय नाही घालून आता सगळ्यांचं काय, आम्ही सगळे त्याच्यात बलिदान करायला तयार आहे. आता काय करायचं सांगा?
मार्ग काढायचा आहे.
सातबारे घेऊन या.
शासनाने सांगितलं होतं ना की तुमचं आम्ही पुनर्वसन व्यवस्थित करू, तुम्हाला ह्या सुविधा ह्या सुविधा, हे तुम्ही सांगितलं होतं ना.
जी आर सुद्धा आहे.
मग आता केलं का तुम्ही?
जागा आणि जागा
केलं का? केलं का ते?
काही लोकांचं नाही झालेलं आहे, त्यांचं आता
असं कसं कसं झालं? म्हणजे तसं होतं का? काही लोकांना ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या सर. काही लोकांचं करायचं आणि काही लोकांना असं ठेवायचं का? असं होतं का तसं?
असा विषय नाही आहे. काही लोकांचं नाही झालेलं आहे, मान्य आहे, ते करतोय ते आता.
मग ते करा ना.
करा ना पटापट.
चाललेलं आहे ते.
मग तुम्ही कशाला विनाकारण ह्या दुसऱ्या गोष्टी करायला येतात? ते पहिले करा ना. विषय क्लोज होतो ना. बाकी ते कशाला एवढी फोर्स वगैरे काही करत नाही.
आणि सर, हे आज पाच वर्षापासून लोक कलेक्टर ऑफिस इकडे तिकडे रोजगार धंदा सोडून इकडे तिकडे फिरतायत. हे खाणार काय आणि तुमच्या बरोबर भांडणार काय?
बरोबर यूज करू आठवड्याला पाच पाच तुम्ही करणार, कामधंदा कधी करायचा?
हा? हे काय नोकरीला आहेत का काय? काम धंदे सोडून रोज रोज हेच काम चालू होईल ना. आज जवळजवळ पाच ते दहा वर्ष हेच चालू आहे.
ते सोडून बसले सकाळपासून.
आठवड्याला पाच पाच मिटिंग करायचं, आम्ही कामधंदा कधी करायचा?
कामधंदा कधी करायचा, पैसे कधी कमवायचे?
त्या दिवशी थोडे कमी होते, पण आता बघा सगळ्या रस्त्यावर मरायला तयार आहे.
बकऱ्या ढोरं उपाशी बांधून ठेवायची, अख्खा दिवस मिटिंग करायच्या.
आज शाळेत पोरं नाही गेली, शाळेत पोरं नाही गेली, शाळा बंद आहे.
शाळा बंद आहे.
त्यांना माहित आहे आमच्यावर येणारे दिवस फार वाईट येणार आहेत. तुम्हाला सांगून आम्ही सांगतो की सातबारा घेऊन या, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं काम करा, आमचा विरोध नाही, तरी पण तुम्ही का समजत नाही हे कळत नाही.
अहवाल दिला पाहिजे पुनर्वसन अधिकारी आहेत म्हणून की ह्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि नंतर तिथे मोजणी वगैरे असं तुम्ही स्वतःहून दिलं पाहिजे. आम्ही पण सांगायची
तुम्ही तुम्ही तिकडे अ, पत्रव्यवहार करा ना.
म्हणजे काय झालं त्यांना?
सांगून तरी पण
बघा सर, माहिती असणं आणि तुम्ही करणं फरक आहे.
फरक आहे.
हा.
फरक आहे आणि तो फरक तुम्हाला जागेवर दिसतोय की आमच्या त्या मोजल्या
हा, होऊ दे ना, पण तुम्ही कलेक्टर साहेबांना कळवलं पाहिजे की बाबा इथे अजून पुनर्वसनाची प्रक्रिया बाकी आहे. ते पुनर्वसन झाल्यानंतर तुम्ही आम्हाला नका सांगू.
तुम्हाला सांगितलं. ऐका ना.
शासनाची तुम्ही चूक मान्य करता
मान्य कर- मग
ऐका ना.
दुरुस्त करायला तुम्ही ह्या वेगळ्या गो-
दुरुस्त चाललेले आहेत, कामं चाललेले
करा ना.
करा ना सर.
करा ना.
आणि ही फक्त मोजणी होते, इथे काम सुरू करत नाही मी तुम्हाला.
नाही नाही नाही, मोजणी तर तुमच्या नजरेमध्ये मोजणी असेल, पण आमच्या नजरेमध्ये कामच आहे ते.
मोजणी म्हणजे पहिला टप्पा झाला ना सर, पहिला टप्पा झाला कामाचा तो.
ऐकून घ्या सर, सर्वे केल्याशिवाय काम करू शकत नाही.
बोरमाळ कोचायला हेच झालं.
पहिला सर्वेच आहे.
पहिले सर्वे ते जर तुम्ही नाही करत असेल, करत असेल आणि तुम्हाला काम करायला मोकळे होऊन जातात तुम्ही.
आणि तुम्ही डिमार्केशन केल्यानंतर त्या हायवेला तुम्ही एकशे चव्वेचाळीस लावू शकता आणि मग त्याच्यात कोणी घुसायचं नाही. पाच पेक्षा जास्ती गेले तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. हो सर, भोगलोय आम्ही, भोगलोय. हा, भोगलोय. आम्हाला सांगू नका, आम्ही भोगलोय. गुन्हे दाखल आहे त्यांच्यावर एकशे चव्वेचाळीसचे. त्याच्यामुळे तुम्ही सांगू नका नाही सर की हे फक्त मोजणी आहे. एकदा मोजणी झालं की तुमची लाईन बनली की तुम्ही तुम्ही कोणाला जाऊ देणार नाही.
पहिलं असं केलं असतं ना तर आम्ही तिकडे उठलो नसतो, पण त्यांना तेवढं हे नव्हतं. सगळे तयार आहेत म्हणून आता आम्हाला बघा परत मागायला लागलं. म्हणून आता ते पूर्वीच्या लोकांनी ते त्याचे आम्ही करणार.
काय नाही, एकच आहे, सात बारा हातात आणून द्या, त्याच्यानंतर या बस.
बस, ओके, बरोबर बरोबर. सातबारा आणून दे.
जमीन आमच्या हक्काची, जंगल आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. कोण बोलतो सातबारा देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलतो सातबारा देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हम सब हम सब हमारे गांव में,
हमारे गांव में और नहीं सहेंगे अत्याचार,
हम लड़ने को है तैयार।
नहीं सहेंगे अत्याचार,
हम लड़ने को है तैयार।
सरकार हमसे डरती है,
पुलिस तो आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस तो आगे करती है।
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी।
आम्हाला तिथून बंधाऱ्यातून कोणी आला साहेब? तुम्ही त्याला म्हणून आम्ही आलो तिकडं. आम्ही आम्ही जुलमाहून आलो आहे.
आता जा घरी आणि सात बारा घेऊन या. सात बारा दे, नाही तर आमचा बंधारा फोडून द्या बस. दुसरा काय.